नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण आलेलो आहोत भारत आदिवासी पार्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुनील भाऊ गायकवाड यांच्या ऑफिसला आपण व्हिजिट दिलेली आहे. आणि या ठिकाणी सर्वात महत्वाचं कारण हे की नेमकं भाऊ करतात तरी काय, तर त्यांनी नुकताच एक प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे आणि त्या संदर्भात जसं आमचं डिस्कस झालं तर त्यानुसार त्यांनी सांगितलं की जर SC ST कॅटेगरीचे लोक जर आपल्या जिल्ह्यात आहेत, आपल्या जवळपास आहेत, तालुक्यात आहेत, जळगावच्या जवळपास आहेत आणि ते वतनदार आहेत, म्हणजे गेल्या 75-100 वर्षापासून ते इथले रहिवासी आहेत किंवा स्थलांतरित जरी झाले असतील आणि आज ते भूमिहीन असतील किंवा त्यांच्याकडे जमिनी नसतील तर हे शक्य नाहीये. कारण ज्यांना 50-100 वर्ष इथं राहून झालेले आहेत त्यांना नक्कीच वतनदारीनुसार जमिनी त्यांच्या मिळाल्याच असतील. मात्र सद्यस्थित पाहता असं निदर्शनात येतं की यांच्या जमीन एकतर कोणीतरी बळकवून घेतलेल्या आहेत किंवा फसवणूक करून त्या आता यांच्या नावे नाही आहेत. आणि जसं सुनील भाऊ गायकवाड यांनी अभ्यास केला आणि त्यांच्या असं लक्षात आलं की जर बरेच वर्ष जरी झाले असतील, 30-40 वर्ष जरी झाले असतील तरी त्या जमिनी तुम्हाला परत मिळू शकतात. आणि त्यांनी मला वाटतं दोन एक असे प्रकरण सांगितले की त्या प्रकरणामध्ये मूळ मालकाला जमिनी परत मिळाल्या आहेत. आणि हाच एकमेव तसे त्यांच्याकडे बरेच प्रोजेक्ट असतात, मात्र सद्यस्थित हा जो प्रोजेक्ट आहे याच्यावर ते काम करत आहेत आणि त्या संदर्भात ते आपल्यासोबत काय बोलत आहेत तर बघा.
नमस्कार, मी सुनील भाऊ गायकवाड, भारत आदिवासी पार्टीचा राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून मला जबाबदारी दिली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आता नुकतंच एक फार मोठ्या प्रमाणामध्ये एक घटना आपल्या समोर आलेली आहे का महाराष्ट्रामध्ये जे 1.5 कोटी आदिवासी आहेत, SC ST आहेत, यांच्याकडे यांना मोठ्या प्रमाणामध्ये भूमिहीन केलेलं आहे आणि भूमिहीनचं त्यांचं आंदोलन चाललेलं आहे की आम्हाला जमिनी द्या. तसंच सबलीकरण योजना आहे, आदिवासींना 5 एकर जमीन मिळते त्या अंतर्गत आदिवासी विकास विभागाकडून. आणि दादासाहेब गायकवाड स्वाभिमान योजनेअंतर्गत SC समाजाचे जे लोक आहेत, जे भूमिहीन आहेत, यांना आपण त्या ठिकाणी jamin kharedi करण्याचे आणि त्या भूमिहीनांना खातेदार करण्याचा जो मोठा कायदा आहे, अभियान आहे, या अंतर्गत त्यांना जमीन मिळतात. परंतु दुर्दैव असं आहे का जळगाव जिल्ह्यामध्ये जवळजवळ 6 लाख ते 7 लाखच्या प्रमाणामध्ये आदिवासी समाज आहे. त्याच्यामध्ये चार समाज हे प्रामुख्याने असतात, राहतात. त्याच्यामध्ये भिल्ल हा समाज खूप फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. परंतु भिल्ल समाजाच्या ज्या अनेक संघटना या ठिकाणी कार्यरत आहेत, त्या सर्व संघटनांच्या आतापर्यंत मोर्चे आंदोलनाच्या माध्यमातून त्यांच्या मागण्या या होत्या का आम्हाला किमान 2 एकर जमीन द्या, 2 एकरचा पट्टा द्या, भूमिहीन जे आदिवासी आहेत यांना खातेदार करा, अशा गेल्या 70 ते 80 वर्षापासून मागण्या आहेत. परंतु यांच्या मागण्या ह्या मागण्याच राहिलेल्या आहेत. प्रत्यक्षात मात्र कायदा असतानाही आज आदिवासी हा भूमिहीन म्हणून जगतोय. आणि जेव्हा याचा आम्ही शोध घेतला, कार्यालयीन डॉक्युमेंट्स आम्ही अवेलेबल केले, उपलब्ध केले, याबाबत काय कायदे झाले आहेत महाराष्ट्र सरकारचे, शासनाचे, हे जेव्हा आम्ही डॉक्युमेंटरी तयार केली आणि जेव्हा आम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 20% आदिवासींना जमिनी या गव्हर्नमेंटकडून अलर्ट झालेल्या आहेत, दिल्या गेलेल्या आहेत. मग त्या दादासाहेब गायकवाड स्वाभिमान योजना असेल, सबलीकरण योजना असेल, त्यापूर्वी अतिक्रमण रेग्युलाइज करण्याचा जो 1990चा कायदा होता, या कायद्याअंतर्गत आदिवासींनी फार मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी काढल्या, वैथीस आणल्या आणि त्या जमिनी त्यांच्या नावे झाल्या. असं 20% जमिनीचा रेकॉर्ड हा आदिवासींच्या नावे दाखवतोय. मात्र वास्तव परिस्थिती जर आपण पाहिली तर या 20%चा जर आपण अनुशेष काढला तर जळगाव जिल्ह्यामध्ये आता फक्त 2% आदिवासी असे आहेत का त्यांच्या ताब्यामध्ये जमीन आहे. मग 19% जे लाभार्थी आहेत, 19% जे आदिवासी आहेत ते भूमिहीन झाले कसे? त्यांच्याकडे जमिनी अलर्ट असतानाही ते भूमिहीन म्हणून जगतायत कशासाठी? ते आज स्थलांतरित जीवन जगतायत, ऊसतोडीला जातायत, वीटभट्टीवर जातायत. हा सर्व प्रकार जेव्हा निदर्शनास आला, आम्ही जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी तसेच आपला आयुक्त आणि मुख्यमंत्र्यांना देखील पत्रव्यवहार केले. आणि आता पार्टी मार्फत आम्ही एक फार मोठा अभियान हाती घेतलेला आहे का जल जमीन जंगलचे जे मालक आहेत हे भूमिहीन कसे आहेत, किमान यांना ज्या जमिनी अलर्ट झालेल्या आहेत ब्रिटिश काळामध्ये असतील किंवा त्याच्यानंतर जो आपला त्याच्यानंतर जे भारत स्वातंत्र्यानंतर जे कायदे झाले त्या अंतर्गत जे कायद्याअंतर्गत आदिवासींना जमिनी दिल्या गेल्या आहेत त्या जमिनींबाबत आम्ही जेव्हा रेकॉर्ड काढला तर जळगाव जिल्ह्यामध्ये या 98% आदिवासींच्या जमिनी गैर आदिवासींनी बळकावलेल्या आहेत. मग त्या बेकायदेशीर मार्गाने ताबे गहाण करून किंवा त्या वारसांना किंवा त्या लोकांना अशिक्षितपणाचा, अडाणीपणाचा फायदा घेऊन या जमिनी आज गैर आदिवासी लोकांनी बळकवलेल्या आहेत, ताब्यात घेतलेल्या आहेत. अशा काही इंडस्ट्रीज आहेत, अशा काही कंपन्या आहेत तर त्यांनी देखील कायद्याचा दुरुपयोग करून आदिवासींना भूमिहीन करून त्यांच्या जमिनी बळकावलेल्या आहेत. असे प्रकरण आमच्याकडे जेव्हा आले तेव्हा फार मोठा हा घोळ समोर आला का शासनाचा कायदा असतानाही देखील आदिवासींना एवढा कडक कायदा असतानाही देखील विदाऊट परमिशन गव्हर्नमेंट त्यांना गैर आदिवासींच्या ताब्यात त्या जमिनी गेल्या कशा? आमच्याकडे काही प्रकरणं आलेले आहेत, त्या प्रकरणांचा आपण या ठिकाणी आढावा घेणार आहोत. तर भुसावळ तालुक्यातील गट नंबर 62 आहे. ते गट नंबर 62 भिल अवॉर्ड म्हणून त्या ठिकाणी आदिवासींना जमीन दिलेली आहे. आज ती जमीन भोगदार वर्ग म्हणून दाखवत आहेत आणि ही जी जमीन आहे ही जमीन मुळात आदिवासींना ग्रँट झाली होती. अद्याप मात्र आता ते जे वारस आहेत ते वारस आज भूमिहीन म्हणून जगत आहेत. त्यांच्याच शेतीमध्ये नोकरदार म्हणून काम करीत आहेत. तसंच भुसावळचा दुसरा जो गट नंबर आहे 62 आपला 61, तो देखील आज वर्ग 1 म्हणून वर्ग 2 ची जमीन होती. आदिवासी 36-36 ला त्याची नोंद आहे. असं असतानाही देखील आज त्या जमिनीवर कंपन्या उभ्या केलेल्या आहेत आणि कंपन्या उभ्या करून त्या ठिकाणी जो खरा मालक आहे आज तो बेरोजगार म्हणून त्याच कंपनीमध्ये रोजगार म्हणून काम आपला बेरोजगार म्हणून काम करतायत. तसंच भुसावळ आपला अकलूज शिवारमध्ये गट नंबर 69-1 हा आहे का ती देखील बोगडदार varg 2 आहे. 36-36 ला पात्र अशी जमीन आहे. तिची नोंद देखील असतानाही देखील त्या जमिनी बेकायदेशीर मार्गाने खरेदी करून त्या ठिकाणी लेआउट पाडण्यात आलेले आहे. तसंच आपण जर बघितलं तर चोपड्यामध्ये गट नंबर 737/2 हे आहे. हे आदिवासींना 1979 मध्ये अतिक्रमण रेग्युलाइज करून दिली होती आणि ते मूळ खातेदार जे आहेत ते आदिवासी होते. मात्र आता वर्तमानमध्ये ती जमीन शहरालगत असताना शहरालगत आहे, तिचा रेडी रेकनरचा दर फार मोठा आहे. त्या ठिकाणी ती बेकायदेशीर मार्गाने गैर आदिवासींच्या ताब्यात गेलेली आहे. प्रश्न हा आहे का एवढा सक्षम कायदा असतानाही सरकार, महाराष्ट्राचं सरकार, महसूल सरकार एवढं सक्षम असतानाही देखील ह्या जमिनी गेल्या कशा?
सुनील भाऊ, सॉरी तुम्हाला थांबवेल मी थोडंसं. आणि खरं म्हटलं तर जसं तुम्ही आता सांगितलं की ठीक आहे, जमिनी बळकावण्यात आलेल्या असतील, फसवणूक झाली असेल, कदाचित काहींनी विक्री पण केली असेल, मात्र ज्या वतनदारीने मिळालेल्या जमीन असतात त्याचं मी असं ऐकलेलं आहे की त्या विक्री तर काही होत नाही, दुसऱ्याच्या नावे होत नाही. तरीही जर बळकावल्या असतील आणि फसवणूक झालीच असेल, यांना बरेच वर्ष निघून गेले असतील, तर आता शासनाकडून काही तरतूद आहे का, संविधानानुसार काही तरतूद आहे का, असं काही होऊ शकतं का की त्या खरंच फसवणूक झाली असेल तर मूळ मालकाला त्या जमिनी आज ताब्यात मिळू शकतात का? काय सांगाल?
याबाबत महाराष्ट्र शासनाचे स्पष्ट कायदे झालेले आहेत. जेव्हा ही बाब शासनाच्या लक्षात आली, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 70च्या दशकामध्ये आपण जर पाहिलं तर स्वातंत्र्यानंतर जे दोन दशक गेले त्याच्यानंतर जनतेमध्ये एक मोठा असंतोष निर्माण झाला का आम्ही भूमिहीन कसे, आणि जर भूमिहीन असाल तर आम्हाला जमिना द्या. आणि त्यावेळचे माननीय पंतप्रधान यांनी इंदिरा गांधी यांनी 20 कलमी कार्यक्रम राबवला 1972 मध्ये आणि आपला 20 कलमी कार्यक्रम अंतर्गत राहील त्याचं घर आणि कसं त्याची जमीन असा कायदा करण्यात आला. आणि त्या कायद्याअंतर्गत जे भूमिहीन लोक होते यांनी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जिथे राहत होते तिथे त्यांनी अतिक्रमण केले. अतिक्रमण झाल्यानंतर त्या जमिनी शासनाने रेग्युलाइज करण्यासंदर्भामध्ये कायदे केले. ते कायदे आपल्या कूड कायदा जो आहे आपण ज्याला म्हणतो, महाराष्ट्र एक जमीन महसूल संहिता 1966चा कूड कायदा, त्या कूड कायद्याअंतर्गत कसं त्याची जमीन हे झाली. त्यावेळेस आदिवासींच्या जमिनी म्हणजे आदिवासींच्या जमिनी कसल्या ते त्यांच्या नावे झाल्या. पण दुर्दैव असं त्या टायमाला जे बडे उद्योगपती ज्यांचा शासनामध्ये दबदबा होता यांच्याकडे जागीरदाऱ्या इनामदाऱ्या अशा होत्या आणि त्यांच्याकडे फार मोठ्या प्रमाणामध्ये मालमत्ता यांच्याकडे होती. गावामध्ये कोणाकडे 100 एकर जमीन असेल, कोणाकडे 150 एकर जमीन असेल, कोणाकडे 200 एकर जमीन. त्याच पिरियडमध्ये सिलिंग कायदा आणून या जमिनी त्यांच्याकडून काढून भूमिहीन लोकांना वाटप करण्याचा कार्यक्रम हाती घेतला. त्या अंतर्गत जेव्हा ही बाब लक्षात आली का जे कूड आहेत या कुडांच्या फक्त नाव आहेत, ऍक्च्युली जमीन त्या जे आपल्या जमीनदार आहेत, जागीरदार आहेत यांच्या ताब्यामध्ये आहे. त्यावेळेला महाराष्ट्र सरकारने हग वर्तक नावाचे एक कमिटी स्थापन केली. त्यावेळी ते महसूल मंत्री होते आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली जी कमिटी तयार झाली त्या कमिटीने रिपोर्ट दिला का 1 एप्रिल 1957 च्या कृषी दिना निमित्ताने 1 एप्रिल पासून तर 1957 पासून तर 7 जुलै 1974 पर्यंत आदिवासींच्या जमिनी बेकायदेशीर मार्गाने म्हणजे शासनाची परवानगी न घेता जर त्या गैर आदिवासींच्या ताब्यात असतील, कूड म्हणून ते लागले गेले असतील तर अशा जमिनी परत करण्यासाठी कायदा झाला. त्याला आपण रिस्टोरेशन ऍक्ट म्हणतो. त्याला आदिवासींची जमीन प्रत्यार्पित करण्याचा कायदा 1974 असं आपण म्हणतो. त्या कायद्याअंतर्गत 1 एप्रिल 1957 पासून ते 7 जुलै 1974 पर्यंत ज्या जमिनी बेकायदेशीर मार्गाने आदिवासींकडून गेल्या असतील त्या जमिनी त्यांना सन्मानपूर्वक बोजाविरहित पुन्हा वापस करण्यासाठी तो कायदा झाला. त्या कायद्याची अंमलबजावणी ही जिल्हाधिकाऱ्यांनी करायची होती आणि जिल्हाधिकाऱ्यांना तो स्पेशल असा अधिकार देऊन आदिवासींच्या जमिनीबाबत त्यांना सुमोटो असे अधिकार देण्यात आले. कारण जिल्हाधिकाऱ्यांनी सुमोटो कार्यवाही करावी, आपल्या स्तरावर आपल्या जिल्ह्यामध्ये असे आदेश पारित करावेत आणि ज्या जमिनी आहेत त्या जमिनीवर नाव आदिवासींचं असेल पण ताबा दुसऱ्यांचा असेल किंवा त्या जमिनीवर नाव लागलं गेलं असेल पुढे म्हणून इतर आदिवासी गैर आदिवासींचे, तर त्यांचा रेकॉर्ड मागवून त्या जमिनी सुमोटो पावरने त्या आदिवासींना सन्मानपूर्वक आपला परत करायच्या होत्या.
दुर्दैवाने आपल्याकडची जी ब्युरोक्रेसी आहे, आपल्याकडचं जे महसूल प्रशासन आहे, यांनी लक्ष दिलं नाही आणि म्हणून कायदा हा फक्त कागदावरच राहिला आणि परिणामी आदिवासी हा भूमिहीन म्हणून जगू लागला. पुन्हा आंदोलने झाली शासनाचे महाराष्ट्रामध्ये. भूमी सेनेचं आंदोलन झालं ठाणा पालघरमध्ये आणि श्रमिक संघटना जी आहे नंदुरबारमध्ये त्यांचं आंदोलन झाले. भूमी सेनाचे आंदोलन करणारे काळूराम काका दोधडे जे आदिवासी एकता परिषदेचे संस्थापक आहेत होते, ते आता दिवंगत झाले आहेत, अपयश झालेले आहेत. तसेच श्रमिक संघटना म्हणून अमरसिंग महाराज नंदुरबारमध्ये जो आदिवासींची बहुल जिल्हा म्हणून ओळखला जातो, आदिवासींचा एक मोठा जिल्हा म्हणून ओळखला जातो, त्या जिल्ह्यामध्ये श्रमिक संघटना, कष्टकरी संघटना अशा या संघटनांच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं झाली आणि या समितीकडे त्यांनी शिफारशी केल्या का हा कायदा जरी झाला असेल तरी खऱ्या आदिवासींपर्यंत तो कायदा पोहोचला नाही, म्हणून त्याची अंमलबजावणी व्हावी असा तो कायदा झाला. म्हणून त्यावेळेस दोन कायदे करण्यात आले. कायदा क्रमांक महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम व कुळ वहिवाट विधी सुधारणा अध्यादेश 1974 आणि महाराष्ट्र जमीन अधिनियम क्रमांक 35/1974. दुसरा कायदा जो झाला तो आदिवासी कायदा क्रमांक 14/1975. म्हणजेच हे दोघी कायदे जे असे होते, 75/1974 हा जो कायदा झाला रिस्टोरेशन ऍक्ट, याच्यामध्ये स्पष्ट तरतुदी ह्या करण्यात आल्या का 1 एप्रिल 1957 आणि 7 जुलै 1974 च्या पिरियडमध्ये ज्या जमिनी गैर आदिवासींच्या ताब्यात असतील या जमिनी परत त्यांना करण्यात याव्या. तसंच 1974 पासून तर पुढील 30 वर्ष, म्हणजे 1974 पासून तर पुढील 30 वर्ष ज्या जमिनी बेकायदेशीर मार्गाने हस्तांतरित होतील किंवा झाल्या आहेत अशा जमिनी देखील आदिवासींना परत करण्यात याव्या. आणि तो कायदा महाराष्ट्र जमीन महसूल 1966 चे कलम 36 अ याप्रमाणे लागू करण्यात आल्या आणि तो जो कायदा आहे तो कायदा जिल्हाधिकाऱ्यांनी आणि तहसीलदारांनी तो भूतलक्षी प्रभावीने मंजूर करून आदिवासीच्या ताब्यात जमीन देण्यासंदर्भामध्ये तो कायदा होता. दुर्दैवाने या कायद्याची अंमलबजावणी झाली नाही प्रभावीपणे, कारण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आदिवासी हा दैनंदिन जीवनाच्या गरजा भागवण्यासाठी अशिक्षित असल्यामुळे हा नेहमी स्थलांतरित होत असतो. या स्थलांतरणामुळे गावात रहिवास करणारे जे गैर आदिवासी आहेत यांनी ताबा केला आणि त्या जमिनी त्यांच्याच ताब्यात आहेत आणि आज तगायत तो लढा आहे. अशा बऱ्याच जमिनी ज्या अशा असतील तर या कायद्याअंतर्गत आपल्याला त्या जमिनी मिळू शकतील. या कायद्याअंतर्गत आपल्याला 2034 पर्यंत तो कायदा भूतलक्षी प्रभावीने जिवंत आहे. या कायदा 2034 पर्यंत कधीही जो मालक आहे, आदिवासी खातेदार आहे, ज्याच्या जमिनीवर 36-36 ची नोंद आहे किंवा नसेलही पण ती जमीन आदिवासींना शासनाने दिलेली आहे, अशा वर्ग 2च्या ज्या जमिनी आहेत या जमिनींचा त्यांचे वारस कधीही अर्ज करू शकतात.
तर हे मुळात अशिक्षित असतात, ते कोर्ट कचेरीपासून थोडं लांबच असतात, शैक्षणिक पात्रता देखील काही लोकांची कमी आहे. तर त्यांनी नेमकं कसा अर्ज करावा, कुठे करावा, किंवा तुम्ही वैयक्तिक देखील काही मदत करू शकतात का?
निश्चितच याबाबत या कायद्यांमध्ये जे आपण मागे उल्लेख केला का जे कायदे झाले आहेत या कायद्यांमध्ये ज्या तरतुदी आहेत या स्पष्ट आहेत आणि याच्यामध्ये स्पष्ट उद्देश शासनाचा असा आहे का जे भोळे भाबडे जे आदिवासी आहेत, जे दलित आहेत, यांच्या जमिनी बेकायदेशीर मार्गाने ज्या गावामधील दमदाटी करून, गैर मापला मार्गाने गहाणचं नाहाण करून अशा प्रकाराने जर ते त्यांच्या ताब्यात असतील तर आपल्याला 100% त्या जमिनी आपल्याला परत मिळतील. त्यांच्या वारसांनी किंवा त्यांचे वारसदार जे आहेत ते नसतील तर त्या ठिकाणी जो आदिवासी समाज आहे त्याचे प्रतिनिधी असतील, त्यांना त्या जमिनीबाबत पूर्ण माहिती असेल, अशा लोकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यांना अर्ज करायचा आहे. हा अर्ज करत असताना त्यांना कोर्ट फी, न्यायालयीन फी नाहीये. या कायद्यामध्ये स्पष्ट उल्लेख देखील केलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना जर तुम्ही अर्ज केला तर जिल्हाधिकारी यांना 21 दिवसाच्या आत, कारण की जिल्हाधिकाऱ्यांना अशा जमिनीबाबत कारवाई करण्यासाठी कालमर्यादा नाही, ते कधीही अशी कारवाई सुरू करू शकतात. सुमोटो कारवाई करून गैर आदिवासी आणि आदिवासी यांना जमीन कशी भेटली याची माहिती घेऊन ते गैर आदिवासींना हुसकून ती जमीन त्या वारसांच्या वारसदारांच्या ताब्यात स्वाधीन करतात, बोजाविरहित आपला स्वाधीन करू शकतात, असा कायदा आहे. आणि या कायद्याअंतर्गत आता जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांची पॉवर्स माननीय तहसीलदार साहेबांना डेलिगेट केलेली आहे. तहसीलदार साहेबांकडे असा अर्ज जर आला तर त्यांनी देखील 21 दिवसाच्या आत अशा नोटिसा मंडळ अधिकारी आणि तलाठी यांना नोटिसा देऊन त्या जमिनीबाबत झालेले फेरफार, नोंदी किंवा भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जे स्कीम पत्रक आहे यांचे डॉक्युमेंट्स मागवून त्या आदिवासी लोकांना किंवा जे खातेदार आहेत, वतनदार जो लोक आहेत यांच्या वारसांनाही नोटीस देतात आणि ती जमीन ज्याच्या कब्जात आहे, ज्याचं नाव त्या जमिनीवर लागलेलं आहे, यांना देखील ते नोटीस बजावून त्यांना हजर राहण्याचा आदेश ते करू शकतात. आणि 41 दिवसाच्या आत या प्रकरणाची शहानिशा करून 3 महिन्याच्या आत अशा जमिनीवर निकाल देणं आणि मूळ आदिवासींना रिस्टोरेशन ऍक्ट प्रमाणे किंवा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 36 व 36-अ प्रमाणे त्यांना त्यांच्या जमिनी प्रत्यार्पित करून त्या मूळ वारसांच्या स्वाधीन करण्याचा अधिकार मुळात तहसीलदारांना दिलेला आहे. आणि अशा जमिनी जर आपल्याकडून जर होत नसतील तर भारत आदिवासी पार्टी यांचं कार्यालय आहे गोलानी मार्केटला, यांना आपण संपर्क साधून या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांची संपर्क साधून आपण आपल्या जमिनीची कागदपत्र हस्तगत करून मिळवून त्यांचे फेरफार पत्रक असतील, त्यांचे गट नंबर्स असतील, हे काढून आपण या ठिकाणी जर आलात तर आपल्याला या ठिकाणी 100% मदत होईल. आणि असे प्रकरण आम्ही आता बरेच जिल्हाधिकारी आणि तहसीलदार साहेबांकडे पाठवलेले आहेत. काही प्रकरणांमध्ये न्याय आम्हाला दिला गेलेला आहे. 2-4 प्रकरण जे आहेत, एक मुक्ताईनगरचं प्रकरण, त्याच्यामध्ये ती आदिवासींना जमीन प्रत्यार्पित करण्यात आलेली आहे. तसेच जामनेर तालुक्यामधील भीमा जीवराम भील यांची गट नंबर 448 ही 35 वर्षापूर्वी गैर आदिवासीने असंच खरेदी करून कायद्याचा भंग करून 36-36चा कायद्याचा भंग करून ती जमिनी नावावर केली होती, खरेदी केली होती. परंतु ही बाब जेव्हा जिल्हाधिकाऱ्याच्या लक्षात आली तेव्हा त्यांनी आदिवासींना ती जमीन प्रत्यार्पित करण्यात आलेली आहे. आणि हे सर्व भारत आदिवासी पार्टी आणि या संघटनेमार्फतच झालेलं आहे. पुन्हा आम्ही ह्या परिसरामध्ये जिल्ह्यामध्ये आवाहन करू इच्छितो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, अशा काही जमिनी आपल्या निदर्शनात असतील तर आपण या नंबरवर तुम्ही संपर्क कार्यालयाला संपर्क साधावा. माझा आपला कार्यालयीन नंबर आहे 9834698289. या दूरध्वनी क्रमांकावर आपण संपर्क साधून माहिती करू शकतात. आणि अशा जमिनी जर आपल्या असतील, इनाम जमिनी आहे, इनाम वर्ग 6 ब म्हणजे हलके काम, गाव काम करणारे जे आदिवासी होते, जे महार इनाम ज्यांना आपण म्हणतो, जे हलका काम करायचे, त्यांना त्यावेळेला गाव काम करण्यासाठी ब्रिटिश सरकारने जमिनी दिल्या होत्या. 1932 पासून या जमिनी दिल्या होत्या. परंतु दुर्दैवाने अशिक्षितपणाने किंवा काही कारणास्तव जर अशा जमिनी गैरमार्गाने जर गेल्या असतील तर ह्या जमिनी आपल्याला पुन्हा मिळू शकतात, असे कायदे महाराष्ट्र शासनाने केलेले आहेत. आणि याबाबत दर 3 महिन्यांनी जी मीटिंग जिल्हाधिकाऱ्याला असते त्याच्यामध्ये देखील हा विषय कंपल्सरी असतो. अशा प्रकरणांची जर आपण चौकशी केली किंवा अर्ज केले तर याबाबत 3 महिन्याच्या आत जिल्हाधिकाऱ्यांनी आणि तहसीलदारांनी निकाल देण्याचं बंधनकारक आहे. अशा जमिनी आपण पुन्हा वारसदारांना, मग ते महार वतन असतील, आदिवासी वतन असतील, या जमिनी आपण पुन्हा प्रत्यार्पित करण्याची कारवाई आपण करू शकतात. याबाबत अधिक माहितीसाठी तुम्हाला जो नंबर दिलेला आहे याच्यावर आपण संपर्क साधावा. आणि अशा ज्या जमिनी गेल्या असतील त्या वारसदारांनी जर संपर्क साधला, निश्चितपणाने आपल्या जमिनी आपल्या ताब्यात असतील आणि किमान आपलं स्थलांतर थांबेल. कारण मुळातच आदिवासींचं आंदोलन जल जमीन जंगल, कारण यांचं जे जीवन आहे नैसर्गिक पद्धतीने, नॅचरल पद्धतीने जीवन जगणं आहे. आणि ह्या नॅचरल पद्धतीचे जीवन जगण्यामध्ये जमीन हे असणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून आदिवासींच्या ज्या मागण्या आहेत का आम्हाला किमान 5 एकर जमीन मिळावी, जे कायदे आहेत हे काय झाले यांचा आपण पाठपुरावा करून पार्टीच्या कार्यालयाला जर आपण आणून दिले तर 100% तुम्हाला न्याय मिळेल. आणि त्या अनुषंगाने आपली मोहीम आहे, आपल्या निकटवर्तींना, आपल्या भावबंदकीतले, आपल्या सगळ सोयरीमध्ये जे लोक असतील यांना ही माहिती पोचवावी यांच्यापर्यंत. आमचा उद्देशच हा आहे का किमान ह्या कायद्याचा अंमलबजावणी व्हावी. आणि जो कायद्याचा उद्देश महाराष्ट्र सरकारचा होता का आदिवासी लोकांनाही आपण खातेदार बनवून महाराष्ट्र शासनामध्ये सामील करून घ्यावा. या देशाचा एक विकासाच्या दृष्टिकोनातून जे काम चाललेलं आहे याच्यामध्ये मेन स्ट्रीम मध्ये, मुख्यधारामध्ये हा समाज यावा. यांच्याकडे जर जमिनी असली तर हे शिक्षण करतील, यांचं जीवन स्थिरावेल आणि स्थिरावलं तर हे मेन स्ट्रीम मध्ये येतील. हा उद्देश आपण साध्य करू शकतो. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
आपण गप्पा मारत होतो सुनील भाऊ गायकवाड यांच्यासोबत आणि यांनी अतिशय महत्वाची मोलाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि आपली खरोखर जमीन होती तर आपण त्यातले जे पण गट नंबर असतील किंवा तुमच्याजवळ तुमच्या वडिलांना, तुमच्या आजोबाला विचारून जर त्यांना ही माहिती मिळाली की आपल्याजवळही कधीतरी जमीन होती, मात्र ती आता कुठे आहे हे जरी तुम्हाला माहित नसेल आणि थोडीफार जरी माहिती असेल तर तुम्ही संबंधित खाली जे नंबर दिलेले आहेत त्यावर सुनील भाऊंसोबत कॉन्टॅक्ट करू शकतात, त्यांना भेटू शकतात. ते तुमच्यासाठी मदत करायला तत्पर आहेत.